आज मी पोलीस पाटील तुकाराम धोंडू तेली, खडकदेवळा खुर्द, हिवरा प्रकल्प पाहण्यासाठी आलो आणि पाहणी करत असताना माझ्या अशा लक्षात आलं की हिवरा प्रकल्प संपूर्ण 100% भरण्यात आलेला आहे. हवा आल्यानंतर हिवरा प्रकल्पातील पाणी धारवरून खाली हिवरा नदीमध्ये येत आहे. यामुळे हिवरा नदी काठावरील खडकदेवळा, सारोळा, वाघुरखेडा, जारगाव, चिंचखेडा, पाचोरा, कृष्णापुरी यांनी सतर्क राहायचं आहे. केव्हाही नदीला महापूर येऊ शकतो आणि नदी काठावरील लोकांना त्याचा धोका होऊ शकतो, म्हणून त्यांनी सावधान राहायचं आहे. आणि दुसरी बाजू म्हणजे ह्या हिवरा प्रकल्प भरल्यामुळे खडकदेवळा, सारोळा, वाघुरखेडा आणि कृष्णापुरी या भागातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला व शेतकऱ्यांचा सिंचनाचा सुद्धा प्रश्न मिटला आहे. यामुळे रब्बी हंगाम चांगला येईल, शेतकऱ्यांना त्याचा चांगला फायदा होईल. म्हणून मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की सावधही राहायचं आहे आणि आपल्या मुलांना हिवरा प्रकल्पावर पाठवू नये, सतर्क राहायचं आहे. ही.